जे प्रभाग अठरामध्ये जे आरक्षण निघलेलं आहे ते आमच्या मनासारखं झालेलं आहे आणि ओबीसी पुरुष तिघं, दोन महिला सर्वसाधारण, एक पुरुष सर्वसाधारण असं झालेलं आहे प्रभागात. आणि नक्कीच तिथं एम आय एमचं तिथं नक्कीच एम आय एमचे नगरसेवक निवडून यासारखं झालेलं आहे, एवढं मी सांगू इच्छितो. आणि नक्कीच तिथं भाजपचं काहीच काम झालेलं नाही. जे निवडून आलेले नगरसेवक आहेत त्यांचे आत्तापर्यंत तोंडसुद्धा बघितले नाही, लोकांना नाव पण माहीत नाही की बाबा गेला टायमाला कोण नगरसेवक इथं उभा होते भाजपचे, खास करून त्यांचे नावसुद्धा पण माहीत नाही. जसं आता आमचे अमितभाईंनी जसं सांगितलं की बाबा भाजपला थांबवायचं असेल तर खरं खरं मी सांगू इच्छितो की एम आय एमला आणावं लागेल.
यावेळेस बदल होईल का अठरामध्ये?
नक्कीच होणार साहेब, कारण की तिथं भाजपला थांबण्यासाठी आमच्यासारखे जर चांगले उमेदवार तिथं भेटले तर नक्कीच एम आय एम तिथं आणि आमच्यासोबत जे उमेदवार ते देणार आहेत आणि जे आमची यंत्रणा जे चालू आहे तर नक्कीच तिथं एम आय एमचे नगरसेवक तिथं येणार आहेत आणि काम लोकांच्या विकासासाठी काम करणार आहेत. जे प्रभाग अठरामध्ये आमचे फारुखभाई शाब्दी यांच्या नेतृत्वात नक्कीच आमचे सर्व जे आहे पदाधिकारी जे सर्व आहे बसून तिथं निर्णय करून तिथं जे नगरसेवक देईल आम्ही नक्कीच तिथं निवडून निवडून आणण्याचा प्रयत्न करू.